तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. आज मला काहीतरी नवीन गोष्ट सापडली आहे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्ही बघू शकता, मला कपाटामध्ये, जुन्या कपाटामध्ये, म्हणजे जुन्या घरातल्या जुन्या कपाटामध्ये मला हे काही गोष्ट सापडली आहे. ती ॲक्च्युली बाहेरून इतकी खराब होती, तर मी त्याला नवीन वस्त्र हे केलं आहे. पण मला हे जे आहे हे याला काय म्हणतात तुमच्याकडे, याला नक्की खापराचं बनवलं आहे छोटंसं मडकं. आता ते तुम्ही बघू शकता, याला मी हे नवीन वस्त्र टाकलेलं होतं. तर काय आहे आतमध्ये, अशी क्युरिओसिटी मला नक्कीच होती. तर मग आपण शोधूयात की काय आहे त्याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये हे मला एक नवीन मिळालं होतं, माहिती नाही काय आहे त्याच्यामध्ये नेमकं. खोलूनही बघितलं, पण व्हिडिओसाठी पुन्हा म्हटलं आपण व्हिडिओ बनवूया. क काय आहे याच्यामध्ये. इतकी उत्सुकता होती मला ह्याची, काय आहे नेमकं. अरे अरे हे तर ही बघा, भगवद्गीता, श्रीमद भगवद्गीता. आता ही इतकीशी छोटी आहे, हे बघा माझ्या हातावरती केवढीशी आहे, माझा हात आणि ही भगवद्गीता केवढी आहे. तर त्याच्यामध्ये पण आपण याच्यावरती ठेवूया, ह्या वस्त्रावरती ती भगवद्गीता. आणि याचं पहिलं जे पृष्ठ आहे हे तुम्हाला मी दाखवते. श्रीमद भगवद्गीता. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. तर याची ते पानांची हे बघू शकतात की किती जुनं असेल त्यावेळेला. आणि <laughs> इथे बघा, इथे मूल्य दोन रुपये, दोन रुपयाला तेव्हा हे पूर्ण पुस्तक मिळत होतं. आज दोन रुपयाला चॉकलेटही मिळत नाही. तर बघा हे किती छान, म्हणजे पहिल्याच पेजवरती आज दिलं आहे की त्वमेव माताची पिता त्वमेव. आणि आजच्या युगामध्ये किती वृद्धाश्रम म्हणजे झाले आहेत तयार, हे तुम्ही बघू शकता. आणि पहिल्याच भगवद्गीतेच्या पहिल्याच पेजवरती हे लिहिले, त्वमेव माताची पिता त्वमेव. म्हणजे आपण शोधायला किती बाहेर जातो, पण आपल्या घरातच ह्या सर्व गोष्टी दडलेल्या आहेत. आता इतकी मी कधी भगवद्गीता वाचलेली नाही आहे, पण मला ह्या बुकचं इतकं अट्रॅक्शन झालं ना, म्हणजे बघू शकता तुम्ही इतके छोटे छोटे पान आहेत. आणि आपण शेवटचं पान पण बघूयात आता. शेवटच्या पानामध्ये काय आहे, माझ्या मते त्याची हे असेल, पाकिटे रूपप्राप्तम.
भगवद्गीतेचं शेवटचं हे हा अध्याय मे बी असावा. आरती आहे, जय भगवद्गीते जय भगवद्गीते अशी आरती आहे. पण मला हे इतकं प्रचंड आवडलं ना, याचं म्हणजे याला दिवस किती झालेत पण याची क्वालिटी तुम्ही बघू शकताय बघा. म्हणजे भलेही ते दिसायला असं दिसत असेल पण बघू शकता श्रीमद भगवद्गीता. आणि याचं पहिलं जे पान आहे ना, याचं कवर आणि ते इतकी क्वालिटी याला, श्रीमद भगवद्गीता. बरं ते तर झालंच की हे मला मिळालंच होतं, हे आपण ठेवून देऊया. तर आणखी मला ह्याच्यामध्ये काय काय सापडलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे पण मी माझ्या नवीन ह्याच्यामध्ये काढलं आहे, बघू शकता तुम्ही. पण हे काय आहे मला कळालं नाही नेमकं, म्हणजे खरंचच हे सोन्याचं आहे की नाही हेही मला कळालं नाही. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला की हे काय आहे. असे हे चार आहेत त्याच्यामध्ये. मी माझ्या आजीला पण दाखवलेलं आहे, पण ती बोलली की मला तरी नाही वाटत की हे सोन्याचं आहे म्हणून. आणि त्यानंतर आणखी एक सापडलेलं त्याच्यामध्ये, ती बोलली की मला हे वाटतंय सोन्याचं, पण ते नाही वाटत आहे, हे खोटं वाटतंय तिला. आणि त्यावेळेला म्हणजे खूप दिवस झालेले ते जुन्या घरातल्या जुन्या कपाटामध्ये होतं हे. आता तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की हे तुम्हाला सोन्याचं वाटतंय की खोटं वाटतंय, कारण मला तरी हे खोटंच वाटतंय. पण ते ते त्यामध्ये होतं. आणि मुळात त्याच्यामध्ये आणखी एक दोन काहीतरी पानं आहेत माझ्या मते, काहीतरी आहेत. मग आपण याला इथे हे करूया. आता काही नाही, मग बघू शकता मित्रांनो तुम्ही, बघा हे एक आणि हा एक मणी. तर मला तर आजी बोलली की मला ते हे मणीसुद्धा खोटे वाटतात, पण मला तरी हे सर्व खरं वाटतंय मित्रांनो. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतंय की हे खरं असेल की नाही. हे बघा, मी तुम्हाला सर्वच माझ्या हातामध्ये घेऊन दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. आणि मला तर हे बघा रेडिश असं काय आहे हे, असं आत्ता तरी बघायला नाही भेटत अशा डिझाईनचे. बघा चमक तर भरपूर आहे त्याला. तर कमेंट करून मला नक्की सांगा की ही माझी छोटीशी भगवद्गीता तुम्हाला कशी वाटली आहे. तोपर्यंत रामकृष्ण हरी.